यमुनेच्या तीरी काली पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महादेव महादेव. स्वागत आहे तुमच्या आजच्या आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहे हरिश्चंद्रगडला आणि आता आम्ही आहेत आसनगावला. आणि आता वाजले दहा वाजून पंधरा मिनिटे झालेत आणि आम्ही तिघेजण आहात. इथं बघू शकता, मी आहे, विजय भैया आणि राहुल दादा. तर आम्ही तिघेजण आता इथे सध्या तर आलेलो आहोत आणि बाकी मंडळी नवीन, सर्व नवीन ट्रेकर्स आहेत. आणि आजचा आपला मेंबर राहुल भाई हा पण नवीन आहे. आणि आता कोण कोण येतोय आणि ते तर आपली ओळख नाही आहे, पण ओळख शक्यतो करू आपण आणि नक्कीच तुम्हाला पण त्यांची ओळख करून देऊ. तर चला त्यांच्याशी भेट घेऊ आणि जाऊया आपण, सुरू करूया आपल्या TREK.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन च्या किनाऱ्यापासून दूर उभे राहा. एक.
बजरंग बली की
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हरे हरे महादेव. चला बसून घ्या. मित्रांनो, सर्व एकत्र आलेले आहेत आणि आता आम्ही बसमध्ये जात आहोत आणि चला बसमध्ये जाऊया.
बजरंग बली की
जय.
प्लानिंग चल रहा है.
कोणता फोन आहे? मी आले पाहिजे.
हो, नक्की नक्की.
एकदा गाडीत फिरव आणि
गणपती बाप्पा बजरंग बली की
मर गए मर गए मर गए. प्यार है मैं मर गई मर गई मर गई.
यमुनेचे तेरी काली पाय येत होता ना त्यांच्यावर आलो होतो. म्हणजे त्याचे
नाचते लग्नात रसिकाचं लग्नात आपल्याला आलं, आपल्याला आलं. हा. रसिकाच्या लग्नात पुढचा बिग चुनरिया बरसे झाला. चल चला. लिंबू मला मारिला, लिंबू मला मारिला ग, लिंबू मला मारिला. सुपरस्टार. लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है? लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है?
ल लसूण
घे पिसून. Tick tick one. कोण बाबा कोणतं म्हणाले?
लाल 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 तपलाय तवा तपलाय तवा सांग पोरी चपाती बाजू कवा.
सब ए मोय मोय
लाल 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 तपलाय तवा. वो वो
बाई ऑन the बाबा चुप चुप, एक नंबर नाच.
आवाज येत.
तर मित्रांनो, आता आम्ही बेस विलेजला पोहोचलेलो आहोत. तर आपली मंडळी हम यहाँ प्यार करे पकड. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आमचे लीडर नाईन्टी नाईन
विजयभाई काय मग कसं जाणार आजचा दिवस?
केला स्टार्ट जरा बघूया आता.
तर मित्रांनो सुरुवात केली आहे आम्ही आणि आता जाऊया व्ह्यू बॉक्स. मोरया मोरया,
मंगल मूर्ती बजरंग बली की
जय,
छत्रपती शिवाजी महाराज
जय,
हर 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 हर
महादेव महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मित्रांनो गर्दी पण खूप आहे आणि मॉर्निंगचं चढण्यासाठी खूप चांगलं आहे. दम लागलाय पण थंड वातावरण म्हणून
जरा खाली दे.
ओके वाटतंय. तर बाकीचे मेंबर मागे राहिलेत, आम्ही चाललोय पुढे. ते तर म्हणा हेमंताने बघून बघितलं, हा हेमंतभाई नाही आज मेन लीडर आमचा मिसिंग ब्रो.
मिसिंग
आता नेक्स्ट ट्रेक त्याच्याबरोबर, कारण तो आता केदारनाथला गेलेला आहे, त्याबद्दल नाही येऊ शकला तो. ठीक आहे, नेक्स्ट ट्रेक त्याच्याबरोबर करू. आणि गर्दी पण खूप आहे. आमचे घाटी ट्रेकर्स लीडर्स भाई, नाव काय तुझं?
राहुल
राहुल भाई तुझं?
Team leader.
हां, टीम लीडर भाऊ. नक्कीच नेक्स्ट ट्रिप असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि इंस्टाग्राम I D नक्कीच तुम्हाला मेन्शन करेल आणि तुम्ही येऊ शकता.
बसा आराम करा.
आपण पण येऊ, तुम्ही पण या. भाई कसं वाटतंय?
एकदम आता इथे गारगार वाटतं जरा.
घाम फुटलंय पण खूप छान वाटतंय.
चेले जरा चेले हवा येते गारगार. वरती गेल्या अजून गारगार, अजून गारगार ना नाही जन्नत आहे मग वरती स्वर्ग सुख.
अजून काय काय स्वर्ग
हे सांग सांग पावसाच्या बेडक्यांचं आगमन झालं.
हा तर बघू शकता तुम्ही पावसाला बेडूक,
एक बिडूक नाही, लय बिडूक आले, पण पावसच नाही आला.
ते बेडूक आले म्हणून पाऊस नाही आला. तर आपली मंडळी काय अजून आलेली नाही आहे, किती मागे आहे काय माहीत नाही, बघूया.
थोडे थोडे हे आहेत ना ट्रेकर आहेत ते. पाण्याचं कमल कमल उगवले, इथे बेडकं उगवले.
कुठे गेला आपला भाऊ?
नुसतं पाच मिनिटं. अरे आपण फिटनेस वाली माणसं, एवढं मोठा पैसा आपल्या संघ आलाय, विचार करण्याची गोष्ट.
बाबा
नवल म्हणजे नारळ फोडला पहिला खाली जाऊन.
कारण आपल्यासोबत पैलवान आलेला आहे, बघू शकतो तुम्ही इकडे. हाय हाय हाय.
हाय, तो सांगेल ना, त्याला माहित नाही ना.
हा,
मला जर आले, मी जर आले नाही ना, बास कर ना आता किती घेशील?
कराटे चॅम्पियन, रेसलिंग चॅम्पियन. बस का, म्हणजे जास्त कौतुक केल्यावर पण प्रॉब्लेम. बघितला ना चॅम्पियन. विजय भाई गाणं लाव,
कोणचं लावशील?
कोणतं लावायचा? चला
चांगलं लाव पण सोबत असेल.
<laughs>
हे मला मेन रोल दिला तरच.
व्ह्यू पाहू शकता आपण. नाद ना इंद्रवज्र असेल का आज, बघूया.
कितना लोग आए तेरे पास?
पिंडे. तर मित्रांनो मंदिराकडे आपण येतावलीच जाऊया आणि आता जाऊया कोकण कड्यावर, व्ह्यू बघूया तिथले. चलो पळा, कसं वाटतंय? कारगर का एकदम कारगर.
एकदम पाठीमाग.
तर मित्रांनो बाकीचे मंडळी आपले इथे उभे. तर ताई कसं झालं इथपर्यंतचा प्रवास? एकदम नाद, मजा आली. आमचे विजय भाई काय नाही
आपला तर नेहमीप्रमाणे एकदम खूपच छान.
ना, आपले दादा नांदेडवरून आलेत,
हा चल चल,
काय ती झाडी म्हणा की घे घे घे, परत परत घे, परत घे.
घाटी ट्रेकर्स. हा बोला, हा
काय बोलू?
घाटी ट्रेकर्स ट्रेकर्स बद्दल.
घाटी ट्रेकर.
काय बोलू शकता अजून?
तू बोल ना, तू कशाला तोंड घेऊन आलाय पुढे?
हा हा बोल.
नाही तिला बोलायला.
नाही बोला.
काय मला बोलायला काय सिरियसली नाही येत.
हा तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इथे.
सध्या तरी येऊ नका, घरात बसा, सुरक्षित राहा.
हा कारण कारण मागे तुम्ही पिवली बेडका बघितली आणि आता तुम्ही बघू शकता
याल परत.
सगळ्या कलरचे
किती <laughs> सेम. चला मित्रांनो बघू शकता, हे धूर बघू शकता तुम्ही,
दूर आहे तर दूर नाही.
फॉग आहे फॉग,
कोकणकडे क्या चालू है? फॉग चालू है.
फॉग चालू आहे.
हो ब्लॉगर कडे बघ.
यो
ये पण खाली काय दिसत नाही, पण भीती वाटते.
पण हे दिसत
ठीक आहे.
बर भाटले
<laughs>
ते मगाशी का
काढ की
थकलेले मेंबर आमचे, खूप थकलेत ते.
त्याला काय अरे कशाला बनवली? बॉडी दाखवला तर बनवलं एवढा काय आमची असे आम्ही काढली असते.
बाईंना हात करायला घेतलं इकडे बाबो.
आलोच असतो, उघडाच आलो असतो येताना.
हे घरी
परतीचा प्रवास
चलो गली.
रस्ता बोला जरा म्हणलं खाली उडा लागायला पाहिजे जाणार.
बाई तू बोल, आम्ही चाललो.
हॅलो.
अरे तुला हॅलो नाही बोलायला सांगितलं.
आमच्यातलं एक जण मिसिंग आहे.
आपले घाटी ट्रेकर्स बसलेत, कारण एक जण कोणतरी चुकलेला आहे, त्यामुळे तो आलेला नाही. भेटला भेटला, आला आला. तर मित्रांनो भेटलेला आहे आपली हरवलेली व्यक्ती. तर आपण चला जाऊया आता, let's go. ही व्यक्ती आपली हरवलेली. थांबा थांबा थांबा, हे बघा ही
किती पब्लिक जायले
अरे ना घसा दुसरा
भेटले ती.
गेला कुठं होतं मला
शाल बिल असेल तर दे.
हा
या या
बम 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 नमो पार्वती पते.
बोले बोले हर हर महादेव.
आपण आता कोकणकड्यावरून निघलो आहोत आणि आता तारामाती शिखर येथे चाललेलो आहोत. तर आमचे टीम लीडर पुढे आहेत आणि मागं पण खूप मेंबर आहेत. तर आमचे पैलवान ताई सगळ्यांच्या पुढे आहेतच, विषयच नाही. आणि आम्ही पण चला जाऊया.
अरे दाखवलं ना मला.
टँगे टँगे व्ह्यू बघू शकता, पुढचं काय दिसत नाही, सगळं फॉग आहे.
आणि आम्ही फ्रॉग आहे ते बोल ना.
नाही
नाही, आम्ही फ्रॉग आहे. आम्ही पावसाळी बेडकं पावसातच बाहेर येतो.
आम्ही उन्हाळी पण जातो.
हा, आम्ही पण असतो.
ऐक, चला.
पावसात गड चढायला थोडीशी फाटेल पण अभिमान वाटेल.
अभिमान वाटेल नक्कीच.
हा बाबा तिघांचे कपडे ना तुझ्या
तूच घेतो त्यांचं काय तिथे.
काय करणार, घेऊन आलोय ना,
आमचे पैलवान झोपले तिकडे,
पहिलवान झोपले आमचं.
झोपू द्या झोपू द्या. चला
अरे बाबा
फक्त पाच मिनिट
ओके या एकच पेपर राहिले.
थोडस जायचंय.
घरी जावा, घरी घरी.
शेवटचा टप्पा आहे हा आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही, सुंदर व्ह्यू बघू शकता. आणि तिकडे जायचे आपल्याला आता. चला.
ह्या गडाचा इतिहास म्हटलं तर महादेव कोळी एक आदिवासी समाज, तुम्ही ऐकलंय काय?
हो. नाही ऐकलं.
गावात जेव्हा तुम्ही शिवनेरीवर गेलाय तिथे शंभर अशा विरगळी आहेत, त्या स- महादेव कोळी या समाजाच्या आहेत, आदिवासी समाज.
ऐकलंय. हो,
जेव्हा यादवकालीनच्या पण अगोदर हे महादेव कोळी समाज होते, ते म्हणजे जे आदिवासी होते ना ते ल- ते लोकच गड सांभाळत होते. ते त्यांचा हा किल्ला आहे, त्यांनी हा बांधलेला किल्ला आहे, त्यामुळे त्यांनी त्या लेण्या तयार केले, हे शिव मंदिर केले. आणि ह्या गडाचा काही हरिश्चंद्र राजाशी काही संपर्क तर येत नाही, पण इतिहासामध्ये त्याची नोंद पण नाही, पण असंच नाव दिले का आपल्याला एवढं माहिती नाही. धन्यवाद.
कुंड, पाण्याचं कुंड. दान पेटी. इकडे काय आहे दादा?
ये देखिए देखिए, अरे उनका नंबर भी आ गया.
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. महादेव महादेव. तर अशा प्रकारे मित्रांनो, आमचा हरिश्चंद्र फोर्ट हा कंप्लीट झालेला आहे. आता घरी म्हणजे परतीचा प्रवास चालू केलेला आहे आणि खाली जेवणाची सोय केली आहे, तर तिथे जेवूया आणि मग बसमध्ये बसूया आणि मग निघूया. चला, भेटू आपण.